राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. काल आपल्याला व्हिडिओ बनवायला नाही वेळ भेटला मित्रांनो. काय झाला, उन्हाळा एवढा खतरनाक आहे ना, तर अक्षरशः बाहेर जायला म्हणजे ना एवढा ऊन लागत आहे ना मित्रांनो, तर लई त्रास होतोय. मग त्याच्यामुळं तब्येत सगळं सांभाळायला लागत आहे. तर आज आलोय एका मित्राच्या घरी. मित्राच्या घरी म्हणजे खंडू जुटे, आमचा नेहमीचाच मित्र आहे मित्रांनो. आणि मागच्या काही व्हिडिओमध्ये ते आमचं आलंच होतं. तर आज आम्ही आमच्या भागातला, आमच्या गावातला एक खतरनाक एरिया सुपधार या ठिकाणी फिरायला चालू आहे. सुपधार म्हणजे तो आमचा परिचय आहे मित्रांनो, तुमच्या नाही, पण आज एवढं खतरनाक एरियामध्ये आपण फिरायला चालू आहे. तर चला, तिथला वातावरण, तिथं असणाऱ्या दगडा, तिथं काही गुहा आहे ती, त्या गुहेमध्ये आम्ही जाणार आहे ती. तर चला मित्रांनो, आता जाऊ आपण सुपधार या एरियामध्ये. आता आपल्याला कुठं रानात जायचे आणि ऊन म्हणतो मी, ऊनही जाम आहे आणि तिकडं काय एवढं पाणी नाही मित्रांनो. कसं आहे, वड्यांना पाणी आहे पण मग पियासारखं नाही राहत. मग चला आता मस्तपैकी थंडगार पाणी आहे जे आरमध्ये. आता आमच्या गावात बघा ह्या टायमाला काय राहतं मित्रांनो, कुठं मडका, कुठं जे आर आहे असं आणून ठेवते ती. मग आता हा जे आर आहे ना पाचशे रुपयाचा घेतला आहे आणि याच्यामध्ये बर्फ फ्रीजमधून आणून टाकला, बिसलरी होतल्या का एकदम संध्याकाळपोत एकदम थंड पाणी राहतं मस्तपैकी. तर ह्या टायमाला थंड पाण्याची लई गरज राहते. तर चला आता आपण थोडा पाणी पिऊन घेऊ. तर मित्रांनो इतका थंड पाणी आहे ना, याच्यामध्ये बर्फ टाकला होता का, तर बर्फ टाकला होता मित्रांनो याच्यामध्ये. तर चला आता मस्त पाणी पिऊन घेऊ मस्त. आता तिकडून आल्याशिवाय काय आपल्याला पाणी भेटणार नाही. तर चला आता आम्ही जो आपल्याला एरिया दाखवणार ना, सुपधार एरिया, तर तिकडं मित्रांनो वाघाचा सुद्धा एरिया राहता, वाघ सुद्धा राहता तिकडं, पण आता या टायमाला राहत नाही. तर चला आता आपण जाणार आहेत सुपधार या ठिकाणी. तर आता चला आपला प्रवास सुरू होतोय सुपधाराच्या दिशेनं. आता मित्र चालाय पुढं, मी पाठीमागं. ह्या रस्त्यानं आपल्याला पुढं जायला लागणार आहे. तर आकाशात ढगांची दाटी भरपूर आहे. एखाद्या वेळेस आहे ना मित्रांनो आज पावसाची शक्यता आहे. आता आपण या झाडांमधून पुढं घुसलोय पहा. आता ह्या झाड आहेत भरपूर इथं, पण आता त्याला काही पाहिला नाही या टायमाला, नाही तर ना एकदम असा जंगल राहत आहे मित्रांनो, घनदाट असं जंगल राहत आहे. झाडाली पाली नसल्यामुळं मग हे एकदम ओसाड वाटत आहे. तर आता आपण जवळच आलो आहे. आता मित्र गेला पुढं, मी त्याच्या पाठीमागे आहे. आपण आता एकदम जवळ पोचलो आहे आणि हा खोलगट भाग दिसतोय पहा, हा ओढ्याचा, याच्या खाली जायचे आपल्याला. तो मित्र पुढे गेलाय पहा. आता हे नाही, असा या साईडला मित्रांनो पूर्ण कड आहे, असा पूर्ण असा खोल कड आहे आणि त्या कडेवर आता आपण गेलो एकदम. आणि त्या खाली लांब पाणी दिसतंय ना तिकडं, त्या धरणाचा स्थिर होय. तर आता ह्या उंच कडे ना इथं आपण जाणार आहेत आता. आणि तिकडून काही एरिया मी आपल्याला दाखवणार आहे आणि आपण खालीसुद्धा जाणार आहे मित्रांनो. पूर्ण ह्या ओढ्यामध्ये आज जाणार आहे आपण आता खाली.
चला ह्या पहा, ह्या असा कड्याचा भाग आहे हा इकडं. तर आता आहे ना दोस्तांनो, आपण एका उंच कडे उभा राहिलोय आणि इकडून आपल्याला खाली जायचे, तर कुठं जायचे ना ते मी आपल्याला दाखवतो पहा. तर हे पहा दोस्तांनो, आपण आता ह्या उंच कडे इकडं उभं आहे, एकदम असा खोलगट भाग आहे खाली, एकदम पूर्ण खोल आहे ह्या. आणि आपल्याला आता आहे ना तिकडं समोर एकदम खतरनाक डोह आहे ती आणि असा कडे उंच तिरून मस्तपैकी असे म्हणजे पावसाच्या वेळेला धबधबा पडतोय. मग तिकडं जायचे आपल्याला. चला तिकडे एक गडद पण आहे गुहा, तिकडे पण आपल्याला जायचे. चला आता आपण या रस्त्यानं खाली जाणार आहेत, आपल्याला जायचे तिकडं. आता या रस्त्यानं आपल्याला निघत निघत फार खाली जायचे तिकडं. आता आपल्याला ना ह्या दगडांमधून खाली उतरत जायचे. एकदम खतरनाक एरिया हा. ज्या टायमाला म्हणजे ह्या धरण नव्हता ना तर भरपूर घनदाट झाडं होती इकडं, मग बिबटे हे असं सातत्यानं इकडं राहायचं. पण आता स तसं काही आढळत नाही. तर चला तो मित्र आहे ना तिकडं उतरतो ना, त्याच्या पाठीमागं आपण पण या दगडांमधून आता खाली उतरू. बरीच मोठे दगडा ह्या पहा मित्रांनो, साबरा दगडा एकदम खतरनाक रस्ते हा. असा खाली बराच लांब उतर जायला लागला आपल्याला तिकडे खाली पार. आता दगडांमधून वाट काढीत काढीत अर्ध्या भागापर्यंत आलोय. समोर दिसतंय पहा मित्रांनो धरणाच स्थिर आहे आणि दोन साईडनं कडे येते आणि हा वडे आणि पुढे दगडात हे पहा पक्की मोठमोठी दगडं आहे ती आणि त्या दगडांमधून आपल्याला खाली जायचे. अर्ध्या भागापर्यंत आपण आलोय, पण अजून बरंच अंतर खाली आपल्याला पार करायचे. तर दोस्तांनो, आमच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एक गावाकडला जीवन पाया भेटावा हा आमचा उद्देश. आणि आजचा जो एरिया आहे तो आमच्या गावाकडलं मित्र काही बाहेर राहतात लांब लांब, त्याला हा एरिया पाया भेटावा, आपल्या गावाकडली आठवण, तर म्हणून हा उद्देश मित्रांनो आमचा. आणि मित्रांनो ह्या पहा इथं आता इथपर्यंत पाणी राहत आहे, भरपूर पाणी राहत आहे, धरणाचा पाणी ना भरला का इथपर्यंत राहत आहे. आणि ह्या जाळा पहा इथं कोणतरी जाळा टाकेला असेल माशांसाठी आणि तो इथंच अटकून राहिला झाडाली, ज्या टायमाला पाणी होतं त्या टायमाला टाकेला असेल. मग हा जाळा बराच तुटून गेला मित्रांनो. चला त्याचं काही काम नाही आपल्याला, पण सहज म्हणून दाखवला. इथपर्यंत पाण्यात स्थिर राहतोय. चला आता इथूनही खाली जायचे आपल्याला, जवळ आलोय आपण. आता आपण त्या धरणात स्थिर दिसतोय तिकडं पाणी ना, तिकडं नाही जाणार मित्रांनो, इकडं वरच्या साईडला जायचे आपल्याला. आणि मित्रांनो त्या साईडला तिकडं झाडं अजूनही दाट आहे ती, तिकडं बिबट्या राहतोय कधी कधी वाघ, पण तिकडे नाही जाणार आपण, आपण इकडे जाणार आहे ती. आणि इकडं पूर्ण वसाड राहणे पहा, धरणामध्ये पूर्ण जम जमीन इकली बुडून गेले आणि पूर्ण वसाड झाला. या बरीच मोठमोठी दगडं होती, पण बरीच गाड्यात मातीना. चला आता उतरत उतरत मित्र आणि मी दोघंही पण खाली चालू आहे. ओढ्यात जवळजवळ आता आपण पोचत आलोयच.
आता इथं खाली वावरा होती पहिली, पण धरणात बुडून गेल्यात ह्या वावरा होती पहा इथं. आणि इथं शिंपले दिसतात पहा, त्याला आमच्या गावात बघा शिपा म्हणतात ती नाही का मित्रांनो. म्हणतात याच्यात जर मोती असा जर उघडेला असला, स्वाती नक्षत्राचा पाऊस पडला तर मोती तयार होत ती. हे त्या शिंपले पहा, याच्यात एक कीटक राहतोय. ह्या बरीच लय आहेत याडांनी. हे पहा, ह्या अशी काही बशीर राहतात, एकदम पेक राहतात. ह्या उचकून दाखवतो. याच्यात सध्या काही नाही मित्रांनो, याच्यात एक कीटक राहतोय हे पहा. आणि याच्यातच स्वाती नक्षत्राचा पाऊस जर थेंब पडला तर मोती तयार होतोय म्हणतात. तसं काय आपल्या आढळण्यात नाही, पण मी अनेक ठिकाणी असं ऐकले. चला आता आपण ओढ्यात पोचलोय. याडानी पण वावर होती मित्रांनो, पण धरणात बरीच बुडून गेल्या ती. आता ओढ्यातून आपण मित्र पुढं चालाय, मी पाठीमागे. या पहा दगडा आणि वर पहा ढगाळ वातावरण, दोन्ही साईडना कडं, मध्ये ही दरी. हा सुपदार मित्रांनो एकदम ओसाड झाला आता, झाडाझुडपा राहील नाही इकडं, अगदी कुत्रासुद्धा नाही राहत मित्रांनो उन्हाच्या टायमाला. एक माणसाला अखेरच्या भ्या वाटत, एक माणूस नाही येऊ शकत मित्रांनो, कारण हिंस्र श्वापदांचा कधी कधी भ्याव राहत आहे आणि वसाडे एकदम. चला मित्र पुढे गेलाय, मी पाठीमागून आपल्याली उर्वरित भाग दाखवतोय. अहो मित्रांनो दगडा एवढी मोठ्या येत नाही. इकडं पहा डोक्यापेक्षा मोठी दगड आहे पहा, इकडं पाठीमागं आहेत. आता ह्या दगडू आपण चढू, ह्या दगडू आपण चढून काही निसर्गरम्य भाग दाखवतो. एकदम मोठी मोठी डोक्यापेक्षाही मोठी मोठी दगड आहेत मित्रांनो. पहा या दगडावरून आणि पाठीमागं आपल्याला दिसत असेल मित्रांनो, पहा एकदम ढगाळ वातावरण. त्या साईडना भरपूर सागाची झाडं होती, पण त्याही बुडून मरून गेल्यात मित्रांनो, पाण्यात बुडाली ती. भरपूर उंच दगडे पाही. इकडं कडाई मोठा, इकडं पण माणसाला उतरा वाट आहे मित्रांनो, पण ते अवघड आहे, त्याच्यामुळे आपण तिकडून काही आलो नाही, आपण सरळ वाटानं आलो. वातावरण दिसत असेल आपल्याला मित्रांनो, एकदम असा पाणी पडायला झाला आहे. चला आता दगडावरून आपण उतरून आपल्याली जिथं धबधबा पडतोय सुपधार त्याला म्हणतात, त्याच एरियात आपण, पण त्या कडेवरून धबधबा पडतोय त्याला सुपधार म्हणतात मित्रांनो. तिकडे जाऊ आता. चला पुन्हा या दगडांमधून, पण आता पहिल्यासारखी अडचण नाही राहिली मित्रांनो. एकदम असा म्हणजे झाडाझुडपं होती वरच्या साईडना, मग त्याच्यामुळं चालायला सुद्धा काही अडचण नाही. नाही तर लय दगडं होती, बरीच दगडा पाण्याना मातीना गाडून गेल्यात, म्हणून आता थोडा मैदान झाला आहे. आणि मित्रांनो इकडं भरपूर रानभाज्या ह्या त्या होत्या या ठिकाणी, या पाय या कड्यांना भरपूर अशा, पण धरण झाला ना सगळा बुडून गेला मित्रांनो. काही बऱ्याच वनस्पतींचा म्हणजे नष्ट झाल्या तिथं.
आणि आता आपण त्या सुपदाराजवळ पोचलो आहे. हा डोळे पहा, मोठा डोळे आटून गेला आता. जो वरून धबधबा पडतो तो एरिया पहा, कडा आहे, लय मोठा कडे आहे. आपल्याला हा फक्त व्हिडिओमध्ये थोडा बारीक दिसत असेल पण लय मोठे आहे मित्रांनो. इकडं आग्या मोळा राहायची, आता आग्या मोळासुद्धा नाही राहती. तो कडा पूर्ण बुडून जातोय पावसाच्या वेळा पाण्यानं. ह्या दगडा उघडी पडल्यात, ह्या पूर्ण बुडेल राहत आहे. आपण इकडून पाठीमागून आलो आहे आणि आता आपण शेवटच्या टोकाला पोचलो इकडं. आणि वरच्या साईडला पूर्ण कडे, पुन्हा वर वडे, पण आपण वर जायला काही सध्या इकडून वाट नाही. आणि हा मित्र गेलाय पुढं पहा, हा डोळे इतका मोठा डोळे ना मित्रांनो, हा कधीच आटत नाही, पण यावेळेस हा पण आटून गेलाय. तर किती खोल आहे ते मी आपल्याला दाखवतो. आता इकडे ह्या दिसतंय ना बारीक, ह्या काही खोल नाही, पण त्याच्या पुढं कुंड आहे एक, त्या कुंडाजवळ जाऊ आपण. लय खतरनाक कुंड आहे मित्रांनो. आता ते पण मला वाटत आहे थोडा गाडूनच गेला असेल मातीना, पण चला मी आपल्याला दाखवतो. ह्या बघ कुंड. आता मित्र पाहतोय पुढं, त्या कुंडाचं निरीक्षण चालू आहे, त्याच्यात मासे आहेत का काय आहेत. ह्या पहा, ह्या कुंडे ह्या असा दिसतंय आपल्याला मित्रांनो, पण अक्षरशः लय खोल आहे. ह्या ज्या टायमाला पाणी भरेल ना त्या टायमाला फार वर राहत आहे, असा एकदम काळा काळा दिसतंय. तिकडे कपारे पहा त्या कुंडाला, अशी मासं खेकडी बरंच मोठमोठी राहते त्या ठिकाणी. आणि सपाटी रे या ठिकाणी हा ह्या फक्त इथं डोळे मोठा. आणि इकडं पुढं ज्या दगडा दिसतात पहा समोर, तर तिकडे एक गुहा आहे, एकदम खोल गुहा आहे पहा, अशी कपार दिसते, माणूस उभ्यानं जात आहे. पण आमचा विचार चालू आहे मित्रांनो तिकडं जायचा, पण रस्ता जरा अवघड आहे तिथं. पण पाहू जाता येत आहे का नाही जाता येत, भीती वाटते मित्रांनो. तर चला मित्रांनो, ह्या पहा तिथला निरीक्षण केला आपण, पण दगडा भरपूर आहेत, वर जाता येत नाही, कदाचित एखादी दगड धसून अंगावरसुद्धा पडू शकते, म्हणून धोका आहे. तिथं काय आपण जात नाही, आपण लांबूनच पाहतोय मित्रांनो. आणि तिथं काही एखादा हिंस्र स्वभावाची सुद्धा भीती असू शकते, वाघसुद्धा असू शकतोय, म्हणून त्याच्यात आपण काही धोका पत्करायचा नाही. तर मित्रांना थोडी म्हणजे मित्र म्हणतो जायचं नाही आपण तिथं, मग ठीक आहे आपण मित्राचं पण ऐकू. आणि ह्या पहा मित्रांनो भरपूरच दगडा, आता तिकडं आग्यामुळा राहायची पण आता तेही नाही, एकदम सुनाटी रे मित्रांनो हा पहा सध्या. आणि त्या गुहेमध्ये सुद्धा आता आपल्याला जा जायचं नाही, फक्त लांबूनच आपल्याला दाखवतोय, जवळसुद्धा जायला मित्रांनो पहा दगडा आहेत भरपूर, वर चढत जायला लागणार आहे, म्हणून आपल्याला जाता येत नाही तिथं. आणि दोस्तांनो बराचसा हा वसाड भाग, बऱ्याचशा काही वनस्पती इथं नष्ट झाल्यात ह्या पाण्यामध्ये बुडून.
आणि इकडं पहिलं गायका भरपूर राहायची, पण आता चरायसुद्धा जनावरांची जागा नाही, सगळी मातीच माती आहे, सगळा दगड मातीचा राज आहे मित्रांनो इथं. या डोह दाखवला मी आपल्याला, वर पा वरून धबधबा पडतो तो सुद्धा भाग दाखवला. ते उंच आहे, लय उंच आहे मित्रांनो. त्या कधीतरी पावसाच्या वेळेनं मी धबधबा पडताना सुद्धा दाखील कसा एरिया हा. आणि तो डोह खोल होता पण मित्रांनो वरून जर धबधबा पडला ना त्या डोहातच पडतोय आणि डायरेक्ट त्याच्यातली माती फेकून देत आहे बाहेर. अक्षरशः वरून माणूस जरी पडला ना तरी जगू शकत नाही इथं या डोहामध्ये. आणि त्या कड्याला तिकडं त्या पा समोर मी दाखवतो कौदरीची झाडं वाळून गेल्यात पहा. पावसाच्या वेळेस भरपूर कौदर कौदरी राहायच्या आणि आता आहे ती जिथं पाणी नाही भरत तिथं आहे ती. तर काय मित्रांनो सगळा दगड मातीचा राजा इथं पहा. आणि औषधी वनस्पती पण भरपूर राहायच्या इथं. तर चला मित्रांनो, हा एक खतरनाक आमच्या भागातला एरिया. आमच्या गावाकडली मित्रांनी पाया भेटावा, आमच्या अनेक मित्रांनी पाया भेटावा. आमच्या गावाकडला कड्या कपारींचा भाग, दोन्ही साईडनं दोन कडं, मध्ये हा दरीचा भाग ओढ्याचा. आणि मित्रांना पण सहकार्य केला आहे भरपूर, नाही तर मी एकटा येऊ शकलो नसतो मित्रांनो. आणि पावसाच्या वेळेस ह्या वातावरण मी नक्कीच आपल्याला दाखवेल. त्या टायमाला एकदम मस्त वातावरण राहत आहे, पण झाडाझुडपा राहतीच नाही, झाडाझुडपा मरूनच गेल्यात मित्रांनो.
तर चला दोस्तांनो, भरपूर टाईम झाला आहे. आपण आता इकडं आलो होतो. आपल्याला आता शेळ्या सोडायला जायच्या ती, मित्राला पण अं, गुरा सोडायच्या ती आणि गुहा नाही दाखवू शकलो आपल्याला, ते मी आपल्याला का दाखवू शकलो नाही त्या सांगितला तर रस्ता नाही तिथं. आणि आता आपल्याला निघून जायचं हळूहळू. आता काल व्हिडिओ नाही बनवायला भेटला मी आपल्याला वेळ, आणि आजही पण वातावरण भरपूर ढगाळ आहे. चला असो ऊन ताण कवे ना असं ना, पण मित्रांना सहकार्य केला इथपर्यंत यायला, मी त्या मित्राचा पण आभारी आहे. तर चला मित्रांनो, आता आपण आहे ना आता जाऊ हळूहळू घराकडे निघून. तर कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी.